सर्वांना नमस्कार. माझे नाव क्षितिजा शहाजी खडगे आहे. आज मी तुम्हाला शिव छत्रपती शिवाजी महाराज यांचा पाळणा म्हणून दाखवणार आहे. पहिल्या दिवशी राजा दरबारी आला वंशाला असा क्षत्रिय बाळ शिवाजी पहिल्या अवतारी जो बाळा रे जो. बाळ शिवाजी पहिल्या अवतारी जो बाळा रे जो. दुसऱ्या दिवशी चला मंदिरी केली आरास नाना परी नाहू घालती दासी सुंदरी जो बाळा रे जो. नाहू घालती दासी सुंदरी जो बाळा रे जो. तिसऱ्या दिवशी वाजली घंटा साऱ्या नगरामध्ये आनंद मोठा. उठा बायांनो सुंटवडा वाटा जो बाळा रे जो. उठा बायांनो सुंटवडा वाटा जो बाळा रे जो. चौथ्या दिवशी चौथा शृंगार आले सेनापती मामा शेलार. धन्य शिवाजी सशोभे सरदार जो बाळा रे जो. धन्य शिवाजी सशोभे सरदार जो बाळा रे जो. पाचव्या दिवशी पाचवी करा पाचवी केली धन्य अंबिका दाहून आली. विजय प्राप्ती राजाला केली जो बाळा रे जो. विजय प्राप्ती राजाला केली जो बाळा रे जो. सहाव्या दिवशी लावून लळा कानी कुंडल गळा मोत्यांच्या माळा. गंध केशरी कंपाळी टिळा जो बाळा रे जो. गंध केशरी कंपाळी टिळा जो बाळा रे जो. सातव्या दिवशी सातवी करा जिजाबाईच्या पोटी जन्मला हिरा. त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा जो बाळा रे जो. त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा जो बाळा रे जो. आठव्या दिवशी आनंद मोठा आले सेनापती तानाजी उठा. हाती तलवार फिरवितो पठ्ठा जो बाळा रे जो. हाती तलवार फिरवितो पठ्ठा जो बाळा रे जो. नवव्या दिवशी नवरत्न हिरा जसा मोत्याने गुंफिला तारा. त्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा जो बाळा रे जो. त्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा जो बाळा रे जो. दहाव्या दिवशी करून थाट घोड्यावर टाका रेशमी जीन. फोटो काढावा वरती बसून जो बाळा रे जो. फोटो काढावा वरती बसून जो बाळा रे जो. अकराव्या दिवशी अकरावा रंग पाहून बाळाला सेना झाली दंग. पाची हत्यारे राजाच्या संग जो बाळा रे जो. पाची हत्यारे राजाच्या संग जो बाळा रे जो. बाराव्या दिवशी बोलोबा माळी केली आरास लावून केळी. नाव शिवाजी एका मंडळी जो बाळा रे जो. नाव शिवाजी एका मंडळी जो बाळा रे जो. तेराव्या दिवशी चला पदरी पाळणा बांधू रेशमी दोरी. गाणे गाऊनी हलवा सुंदरी जो बाळा रे जो. गाणे गाऊनी हलवा सुंदरी जो बाळा रे जो. चौदाव्या दिवशी लावून ध्वजा शहाजी राजांना जमिल्या फौजा. बाळ शिवाजी दख्खनचा राजा जो बाळा रे जो. बाळ शिवाजी दख्खनचा राजा जो बाळा रे जो. चौदाव्या दिवशी पंधराव्या दिवशी नैबत वाजे बाळ अंबारीत करीत साज, संघ सेनापती लष्करी फौज जो बाळा रे जो. संघ सेनापती लष्करी फौज जो बाळा रे जो. सोळाव्या दिवशी सोळावा केला, रामदास स्वामी विद्या बोलला, धन्य शिवाजीचा पाळणा गाईला जो बाळा रे जो. धन्य शिवाजीचा पाळणा गाईला जो बाळा रे जो. धन्यवाद.